नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या आणि ऐतिहासिक प्रकल्पाबद्दल चर्चा करणार आहोत, konkan railway. Konkan रेल्वेचा इतिहास आणि त्याच्या भारतीय रेल्वे नेटवर्कवर झालेल्या प्रभावाबद्दल जाणून घेऊया. कोकण रेल्वेचा इतिहास एकोणीसशे ऐंशी दशकाच्या शेवटी सुरू झाला. भारतात एकमेकांशी जोडलेल्या रेल्वे रांगांची आवड खूप होती, परंतु कोकण भागात भौगोलिक अडचणींमुळे रेल्वे जाल तयार करणे अत्यंत कठीण होते. कोकण क्षेत्रातील डोंगराळ रांगा, घळघळणाऱ्या नद्या आणि नेहमी पाऊस असलेला प्रदेश या सर्वांनी प्रकल्पाला एक मोठं आव्हान दिलं होतं. सुरुवातीला लोकांच्या मनात कोकण रेल्वेची कल्पनाही अशक्य होती, पण भारतीय रेल्वे मंत्रालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या आव्हानाला सामोरे जायचे ठरवले. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये konkan railway प्रकल्पाच्या शंभर टक्के कामाची योजना तयार केली गेली. konkan railway प्रकल्प एकोणीसशे नव्वदमध्ये सुरू झाला. प्रारंभात अनेक कामाचा आराखडा तयार केला गेला आणि यामध्ये आठशे पंचावन्न किलोमीटर लांबीच्या रांगांवर रेल्वे रस्ता आणि एकशे सहा स्थानक बनवण्याची योजना होती. विशेष म्हणजे या मार्गावर दोनशे वीस रेल्वे ब्रिजेस आणि पंच्याण्णव टनल्स बांधाव्या लागल्या, जो एक अभूतपूर्व प्रकल्प होता. कोकण रेल्वेच्या मार्गावर बांधलेले काही ब्रिजेस तर समुद्र किनाऱ्याच्या अगदी जवळ होते, यामुळे तो मार्ग अत्यंत अडचणीचा ठरला. डोंगराळ क्षेत्र, नद्या आणि समुद्र यांचा सामना करत काम करणारे अभियंते आणि श्रमिक हे खूपच मोठे काम करत होते. कोकण रेल्वेच्या प्रकल्पात एक असामान्य गोष्ट म्हणजे कामाच्या प्रत्येक टप्प्यात असलेले आव्हाने. कोकण भागातील वादळ, पाऊस आणि जमीन हवी तशी लवचिक नसल्यामुळे काम करणाऱ्यांना अनेक वेळा अडचणी आल्या. त्यामुळे प्रत्येक टनल्स आणि ब्रिज बांधताना सुरक्षिततेचे तत्त्व फार महत्त्वाचे होते. एक उदाहरण म्हणजे चिपळूणजवळ असलेली सिद्धेश्वर गुफा, जी रेल्वे मार्ग बांधताना संरक्षित केली गेली. त्यामुळे पर्यावरणावर जास्त परिणाम न होता काम पूर्ण झाले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये konkan railway प्रकल्प पूर्ण झाला. मुंबई आणि कोल्हापूरपासून गोवा आणि कर्नाटकामधील मंगळूर पर्यंत या मार्गाने रेल्वे जोडली गेली. यामध्ये कर्नाटका, गोवा आणि Maharashtra तील कनेक्टिव्हिटीमध्ये एक मोठी सुधारणा झाली. कोकण रेल्वेने दक्षिण भारताशी Maharashtra च्या व्यापाराला एक नवीन दिशा दिली. खास करून गोवा आणि कर्नाटकामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पर्यटनासाठी लोक येऊ लागले. कोकण रेल्वेने मालवाहतुकीमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर वाढ केली. गोंधळलेले डोंगर, घळघळणाऱ्या नद्या आणि समुद्र काठावरून जाणारा रेल्वे मार्ग या सर्व गोष्टींमुळे कोकण रेल्वेचा प्रवास त्याच्या सौंदर्यामुळे देखील प्रसिद्ध झाला आहे. konkan railway प्रकल्पाचे पर्यावरणावर असलेले प्रभाव हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. या रेल्वे मार्गाच्या मार्गदर्शनामध्ये पर्यावरणाचा जास्त विचार केला गेला. अडचणी असलेल्या पर्यावरणीय समतोलाची काळजी घेत इथे निसर्गाला जास्त धोका न पोहोचवता प्रकल्प पूर्ण केला गेला. कोकण रेल्वेने अनेक सुसंगत उपाय केले, ज्यामुळे स्थानिक वनस्पती आणि प्राण्यांवर कमी परिणाम झाला. कोकण रेल्वेच्या मार्गावर अनेक संरक्षित वनक्षेत्रातून मार्ग घेतला गेला, पण एक वेळेसही पर्यावरणाच्या तत्वांना भंग न करता प्रकल्प पूर्ण करण्यात आला. आज कोकण रेल्वेचा मार्ग भारतीय रेल्वे नेटवर्कचा अत्यंत महत्त्वाचा भाग बनला आहे. तो नुसता एक रेल्वे मार्ग नसून तो एक प्रवास, एक अनुभव बनला आहे. हळूहळू कोकण रेल्वेचे विद्युतीकरण आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत आहे. नॅशनल हायस्पीड रेल्वे योजनेनुसार konkan railway मार्गाच्या माध्यमातून भविष्यकाळात जलद गतीच्या रेल्वेचा प्रवास देखील शक्य होईल, ज्यामुळे प्रवास आणखी आरामदायक, वेगवान आणि प्रदूषणमुक्त होईल. konkan railway हा केवळ एक प्रकल्प नव्हे, तर ज्यामध्ये जडलेली कष्टाची आणि समर्पणाची कथा आहे. कोकण रेल्वेने भारतीय रेल्वे नेटवर्कमध्ये एक नवीन मापदंड स्थापन केले आहे. त्या सर्व अभियंत्यांना, कामगारांना आणि भारत सरकारला धन्यवाद, ज्यांच्या मेहनतीमुळे आज कोकण रेल्वेचा प्रवास संभवला. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपली प्रतिक्रिया आम्हाला खूप महत्त्वाची आहे. धन्यवाद.